हेवा वाटेल असा आगळा वेगळा गार्गीचा वाढदिवस केला साजरा. शहादा तालुक्यातील ब्राह्मणपुरी येथील पत्रकार राधेश्याम कुलथे यांनी आपली मुलगी गार्गी हिच्या वाढदिवस निमित्त होणाऱ्या खर्चाला फाटा देत समाजप्रती असलेल्या जाणीव दाखवत आगळावेगळा उपक्रम राबवित शहादा येथील मायबाप वृद्धाश्रमात आपल्या कुटुंबियासोबत वयोवृद्ध आजी आजोबांना अन्नदान करून केले. या प्रसंगी उबदार कपडे वाटप करून अनोख्या पद्धतीने आपल्या मुलीचा वाढदिवस साजरा केला. कुणी आपल्या परिवारातील सदस्याचा वाढदिवस पैशांची उधळण करून थाटामाटात साजरा करतात, पण ब्राह्मणपुरी येथील कुलथे परिवारमार्फत वयोवृद्ध नागरिकांना एक मदतीचा हात म्हणून आश्रमातील व्यक्तींना अन्नदानसह उबदार कपडे स्वरूपात मदत करून वाढदिवस साजरा केला असता पत्रकार राधेश्याम कुलथे यांच्या सामाजिक उपक्रमबद्दल त्यांचे सर्व स्तरावर कौतुक केले जात आहे. ते समाजातील गोरी गरीब नागरिक व वंचितांच्या हिताच्या नेहमी अग्रेसर असतात. शैक्षणिक व सामाजिक कार्य अशा विविध ठिकाणी समाजसेवातून हेतूने ते नेहमीच काम करतात. यावेळी वृद्धाश्रमात आपल्या मुलीचा वाढदिवस साजरा केला असता आश्रमातील आजी आजोबा यांच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे तो माझ्या आयुष्यातील अविस्मरणीय क्षण आहे, असं पत्रकार राधेश्याम कुलथे यांच्याकडून सांगण्यात आले. आश्रमातील सद्यस्थितीबद्दल जयेश पाटील, सचिन पावरा, पंकज अहिरे यांनी सविस्तर माहिती दिली. या प्रसंगी राधेश्याम कुलथे, त्यांच्या पत्नी भावना कुलथे, आई ललिताबाई कुलथे, शहीद भगतसिंग बहुउद्देशीय सेवा संस्थेचे पदाधिकारी व वृद्धाश्रमातील आजी आजोबा या कार्यक्रमास उपस्थित होते. एस एम टी व्ही मराठीसाठी संजय मोहिते, शहादा.